प्रेक्षकांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये आज खूप मोठा तमाशा रंगलाय. सुरुवातीला आपण बघतोय सुशीलाबाई त्या सुरेखाला जाऊन ऐकवते, हे सगळं तूच केलंस ना? वा वा, जसं काही तुला माहितीच नाही असं दाखवतीये. येड पांघरून पेडगावला जाऊ नकोस, तूच केलेलं आहे हे समद. किती नीच पातळीला गेलीस ग तू, वाटलं नव्हतं मला तू असं करशील म्हणून. म्हणून तुझा माझ्यावर राग आहे ना, मला छळ ना, माझ्या पोराला कशाला छळतेस ग? मग सुरेखा ओरडते आणि म्हणते, बस झालं तायडे, मी हे सगळं केलेलं नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, काय खोटं बोलतेस ग, तुझी जीभ कशी झडत नाही ग? नाही एस डी ग्रुप कोणाचा आहे ग, सांग ना. आता लगेच ती सुरेखा म्हणते, तुझ्यासारखीच कपटी कारस्थानी बाई असं करू शकते. मग लगेच सुशीला म्हणते, तोंड सांभाळून बोला, माझ्या लेकावर मी असे आरोप सहन करणार नाही आणि माझ्यावरही नाही. या दोघी पुन्हा कचाकचा भांडायला लागतात. तेव्हा हा युवराज चिडतो आणि म्हणतो, बस करा आता, काय कोणाला नोकरी आलंय आणि भांडताय कोण, आमचं मत जरा विचारात घ्या. आता युवराज ते ऑफर लेटर स्वीकारतो आणि म्हणतो, आम्ही ही नोकरी करणार आहे. पण सुशीलाबाई म्हणतात, काय काय बोललास तू? आता त्या युवराज जवळ येतात आणि ते लेटर फाडून टाकतात आणि म्हणतात, मी तुझी आई आहे, मी तुला हे असं काहीही करू देणार नाहीये, तुला काही गरज नाहीये नोकरी करायची, तू या बाईकडे चाकरी करायची नाहीये युवराज, मी सांगितलं ना एकदा, नाही म्हणजे नाही. बघतेच मी तुला कोण नोकरी करायला लावतं ते, माझ्या पोराचा अपमान झालेला मी सहन करणार नाहीये. मग युवराज म्हणतो, हे बघा आईसाहेब, आम्हाला चालून आलेली ही संधी आहे, आम्हाला ही नोकरी करावीच लागेल, आम्हाला काहीही काम करावं लागलं ना तरी आम्ही करणार आहे. सुशीलाबाईला युवराज काहीच बोलू देत नाही आणि म्हणतो, बस करा आता, मला चर्चा नकोय आता, काहीच नाही, आणि तिथून निघून जातोय. संग्राम हे सगळं मजा घेऊन बघत असतो, पण सुरेखाला खूप वाईट वाटतंय कारण संग्रामने हे सगळं केलंय. पिंकी युवराजच्या मागे मागे जाते आणि ही सुरेखा ती सुद्धा खोलीमध्ये तिच्या निघून जाते. सुशीलाबाईंना मात्र खूप राग आलेला आहे सुरेखाचा. आता पुढे आपण बघतोय प्रेक्षकांनो, या सुरेखाबाई त्यांच्या खोलीत जातात तेव्हा संग्राम म्हणतो, काय मग आई, कसा वाटला माझा नवीन प्लॅन? मग ही सुरेखाबाई दरवाजा लावून घेते खोलीचा आणि म्हणते, काय तू केलंय संग्राम हे सगळं? मग संग्राम म्हणतो, हो मीच केलंय, अजून कोण करणार दुसरं? अगं एस डी ग्रुप ऑफचा मालक मीच आहे. सुरेखाबाई म्हणत असत, अरे का केलं संग्राम हे सगळं? संग्राम म्हणतो, अगं तुझा किती अपमान करत होते आई ते, तुझा अपमान मी नाही सहन करणार. मग सुरेखाबाई म्हणतो, म्हणून तू युवराजला नोकरीला ठेवलं का? मग संग्राम म्हणतो, हो मी त्याला जिथे जिथे अपमान करता येईल ना तिथे तिथे मी त्याचा अपमान करणार आहे. पण आता ही सुरेखा चिडते आणि म्हणते, बस करा संग्राम आता, तुला कोणी सांगितलं हा सगळा उपद्व्याप करण्यासाठी? मला विचारलं होतं का काही? मी तुला आधी पण सांगितलं होतं की युवराजच्या वाट्याला जायचं नाही. तेव्हा हा संग्राम म्हणतो, वाट्याला जायचं नाही म्हणजे का नाही जायचं त्याच्या वाट्याला मी? आणि तुला एवढा काय पुळका येतो का आई त्याचा? मी तुझा मुलगा आहे का तो तुझा मुलगा आहे? युवराजसाठी मला बोलतेस तू? आता इथे ना प्रेक्षकांनो मला जरा झोल वाटतोय कारण या सुरेखाचे हावभाव बदललेत. तेव्हा तो ती अशी बोलता बोलता चाचरत बोलते, हे बघ युवराजने माझी सेवा केली आहे, मला बरं केलंय, त्यानं रात्रंदिवस माझ्या हाताची मालिश केली, माझ्या पायाजवळ बसून असायचो रात्र रात्र, माझी किती सेवा करायचा तो. आता तो संग्राम चिडतो ना, तो म्हणतो, वा त्यानं तुझी सेवा केली आणि माझं काय, मी गेल्या पंचवीस वर्षापासून तुझी सेवा करतोय, त्याचं काहीच वाटत नाही का तुला? गेलं का सगळं वाया ते?
सुरेखाबाई म्हणतात, अरे संग्राम त्याचा वेगळा अर्थ काढू नका, तू केलंस ना माझ्यासाठी, मी कुठे नाही म्हटलं रे, तू खूप केलंय, पण तू माझा मुलगा आहेस ना रे, पण त्याने माझा मुलगा नसून हे सगळं केलंय. अरे युवराज लहानपणापासून माझ्याजवळ होता, माझा किती जीव आहे त्याच्यावर, अरे असं नको बोलूस रे त्याला. अरे एवढ्या वर्षांनी आम्ही भेटल्यावर पण त्याने रागलोभ विसरून माझी सेवा केली, हे करायला खूप मोठं मन लागतं रे संग्राम. त्यानं सेवा केली माझी म्हणूनच मी उभी आहे तुझ्या समोर, आता त्याच्या उपकाराची फेड तू अशी करणार आहे का? संग्राम म्हणतो बरं ठीक आहे, त्याने केलं तुला बरं. अरे पण त्याच्यामुळेच आपल्याला आज हे सगळे दुःख सहन करावे लागतात ना बापूसाहेबांना, आणि तुला त्याने बघितलं आणि सुशीलाबाईकडे जाऊन त्यानं चहाडी केली. तेव्हा ही सुरेखा म्हणते बस कर रे संग्राम, अरे लहान लेकरू होतं रे ते त्यावेळेला, त्याला जे योग्य वाटतं त्यावेळेला त्याने ते केलं, आणि जशी तुला तुझी आई प्रिय आहे तशी त्याला पण त्याची आई प्रिय आहे की नाही? पण तो संग्राम म्हणतो ठीक आहे, तुला जसं वागायचं आहे ना त्याच्यासोबत तसं वाग, तुझ्यावर उपकार आहे ना त्याचे, नाही तुला ना फार पुळका आहे त्याचा, पण मी नाही वागणार तसं, मला जे करायचं ना तेच मी करीन, छळणारे मी त्याला, पायाशी आणणारे माझ्या. आता हे ऐकल्यानंतर ह्या सुरेखाबाई साडकन त्याच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात एक लक्षात ठेव, ही सुरेखा चांगल्याला चांगलंच बोलते, जसं वाईटाला वाईट बोलते ना. पण आता संग्राम रडायला लागलाय, त्याच्या आईनं त्याला मारलं म्हणून. <laughs> काही दाखवतात ना प्रेक्षकांनो. आता हा युवराज शेफचा ड्रेस घालून तयार आहे, पण पिंकी म्हणत असते नाही धनी, मी तुम्हाला ही टोपी घालून असं घरात काम नाही करू देणार, ही ऑफर तुम्ही नाकारू शकता ना धनी, माझं काय ऐकत नाहीये तुम्ही. युवराज म्हणतो हे बघा कारभारीन, ही टोपी काही साधीसुधी नाहीये, एका शेफचा हा मान असतो, शेफसाठी ही टोपी म्हणजे मुकुट असतो. पिंकी म्हणत असते मला काही ते सांगू नका, मी तुम्हाला काम करू देणार नाही म्हणजे नाही, बाकी मला काही ऐकायचंच नाहीये. युवराज म्हणतो हे बघा खाली बसा जरा शांत आणि मला सांगा किती दिवस आम्ही असं फुकटचे तुकडे तोडायचे इथे, नाही म्हणजे आम्ही जर दुसरीकडे नोकरी केली असती तर त्याला तुम्ही नाही म्हणल्या असत्या का? म्हणजे आता मी ती इथे घरातल्या घरात नोकरी तर काय प्रॉब्लेम आहे, पगार पण चांगलाच आहे ना कारभारीन, आणि अहो लॉंग डिस्टन्सचं टेन्शन नाही आहे, सहा पावलावर तर किचन आहे इथून, आणि मला सांगा आम्ही तुमच्या समोर राहू की नाही चोवीस तास? मग लगेच ही पिंक आणि काय चोवीस तास मी तुम्हाला त्या सुरेखा मावशीची चाकरी करताना पाहू का? तेव्हा हा युवराज म्हणतो अहो कारभारीन, सरकारवाडा काय एकाच्या मालकीचा आहे का? पिंकी म्हणते तुम्हाला कळत कसं नाहीये, ते दोघं मिळून छळतील तुम्हाला. युवराज म्हणतो तुम्ही असं नका ना बोलू कारभारीन, मला एक सांगा, आम्ही जर दुसरीकडे नोकरी केली, दुसरा कोणी बॉस असता त्याने मला त्रास दिला असता तर तुम्हाला चाललं असतं का? त्यापेक्षा आता आपल्याला पैशाची गरज आहे तर करूयात ना नोकरी. तुम्हाला माहिती आहे आम्हाला फक्त मान पाहिजे, पण जान गेली तर चालेल. पण मला सांगा प्रेक्षकांनो, ह्यात युवराजचा कसला मान आहे? कारण हा आता संग्राम इतका छळतो ना, पुढे बघा तुम्ही काय काय झालंय. युवराज म्हणत असतो आमच्या सन्मानासाठी स्वाभिमानासाठी तुम्ही आमची साथ देणार नाही का कारभारीन? मग पिंकी म्हणते बरं ठीक आहे, पण माझी पण एक अट आहे हं. हे बघा तुमचा प्रश्न आहे ना स्वाभिमानाचा आणि सन्मानाचा, तर ठीक आहे मी ऐकते, पण मी असिस्टंट म्हणून नोकरी करणार हं तुमच्याकडे. मग युवराज म्हणतो मी काही पगार देणार नाही तुम्हाला. मग आता पिंकी म्हणते चालेल की मला, माझे धनीच माझे मनी आहे.
प्रेक्षकांनो, या सगळ्या मालिकेमध्ये कोणी सेन्सिबल असेल ना तर तो फक्त युवराज. मला फक्त युवराजच या मालिकेत सेन्सिबल आणि क्यूट वाटतो. असो, पण आता हा संग्राम लागतो रडायला, त्याच्या आईच्या मांडीवर झोपलेला आहे तो. आता ती सुरेखा त्याचे लाड करतीये. संग्राम रडत रडत म्हणत असतो, आई मला खूप हर्ट झालंय, तू त्या सुशीलाच्या पोरासाठी, त्या युवराजसाठी तू माझ्यावर हात उचलला. तुझ्या मनात मी काही स्थान निर्माण नाही करू शकलो का गं एवढ्या वर्षात? तू माझं बालपण बघितलंयस, तुझ्या आजारपणात तू मला वेळ तरी दिलास का? तू माझ्यासोबत होतीस का? तुला काहीच वाटत नाही का गं माझ्याबद्दल? आता ती सुरेखा म्हणते, नाही रे पोरा, असं ख बोलू नकोस रे, खबरदार असं बोललास तर. अरे संग्राम, तू होतास म्हणून एवढी वर्ष जगले रे मी. दुसरं एखादं पोरगं असतं तर आईला वाऱ्यावर सोडून निघून गेलं असतं. हे बघ संग्राम, युवराजची आणि तुझी बराबरी होऊच शकत नाही रे. पण संग्राम, एक आईनं बहीण असते, मुलगी असते, पण एक माता ना ती कायम आणि आयुष्यभर असते रे. अरे युवराज ना लहानपणापासून माझ्या अंगा खांद्यावर मोठा झालेला आहे रे. छबी, सत्या हे पण होते माझ्याजवळ, पण युवराजचं तसं नाही रे. युवराज कायम माझ्या जवळ राहायचा. डॉल्बीचा तर जन्म पण झाला नव्हता, पण मला ना त्यामुळे युवराजबद्दल खूप जिव्हाळा वाटतो रे. मग माझी काय चूक आहे त्यात? संग्राम, असं करू नकोस, त्या सुशीलेचा बंदोबस्त करायला मी इथं आले रे. आता लगेच संग्राम चिडतो आणि म्हणतो, तुला काय त्या सुशीलेचा बंदोबस्त करायचा आहे ना ते तू कर, पण मला माझं काम करू दे आता. सुरेखाबाई म्हणतात, संग्राम तुला काय करायचं ते कर, पण युवराजला काही करू नकोस हा. तेव्हा हा संग्राम म्हणतो, युवराजला काही करणार तर नाही मी, पण त्याचा असा अपमान करेल ना, कारण हा युवराज आहे ना तो माझा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आता याच्या मनामध्ये अजूनही बदल्याची आग आहे. आता ते सुरेखाला कळतंय, कदाचित हा मला असं वाटतं मुद्दाम पण करतोय त्याच्या आईला वटणीवर आणण्यासाठी, असं एक अंदाज आहे माझा प्रेक्षकांनो. तर आता लगेच संग्राम तिथून निघून जातो, पण आता सुरेखाच्या हातात काहीच राहिलेलं नाहीये. इकडे युवराज कामाला लागलाय, तो वडापाव तळतोय आणि पिंकी त्याला मदत करतेय. सुशीलाबाईंची तगमग तगमग होतीये. सुशीलाबाई म्हणत असतात, अरे बाबा कशाला करतोयस तू हे सगळं युवराज? अय पोरा, अरे राहू दे की, आम्ही करून घेऊ ना सगळं, आणि भाजल की तुला, तू इथे बैस ना रे बाबा, तू ऐकत का नाहीयेस माझं? त्या पिंकीवरती चिडतात आता आणि म्हणतात, काय ग ए पोरी, तुझा नवरा कामं करतोय आणि तू कर कर म्हणतीये त्याला, अशी कामाला अडवायचं सोडून तू त्याच्या कामात मदत कर. काय ग पोरी, तुला तुझ्या नवऱ्याच्या अब्रूची काही चिंता नाही का? छबी म्हणते, अगं पिंकी, आम्ही त्याला समजवतोय, तू तरी समजव ना त्याला, नको करूस ग हे सगळं काम. आता सुशीलाबाई पण म्हणतात, हिला काही समजत नाहीये, सगळी लाजच सोडली आहे. आता हा युवराज म्हणतो, हे बघा, हे काही साधं सुद्धा काम नाहीये, शेफ म्हणजे साधा सुद्धा माणूस नसतो आणि हे काम छोटं किंवा मोठं नसतं. तेवढ्यात तिथे संग्राम येतो आणि म्हणतो, वा युवराज वा, मला आवडला तुझा ॲटिट्यूड, गुड बॉय आहेस हं तू. नाही म्हणजे काय चांगले विचार आहे रे तुझे, कुठलंच काम लहान नसतं मोठं नसतं. पण तू ना युवराज कष्ट कर रे थोडेसे, जरा पुढे जाशील तू. माझ्याकडे बघ ना, मी कष्ट केले, आज मी मालक झालोय आणि तू नोकर झालाय. तसा पाहिलं तर आपण दोघं एकाच वयाचे आहेत ना.
या चित्राला खूप मजा येत असते युवराजची फजिती बघून. आता लगेच हा संग्राम म्हणतो, बघ मी कसे कष्ट केले आणि तुझ्या वयाचा आहे मी, तरी पण आज ताठ मानेने उभा आहे तुझ्याजवळ. बरं असो, काय केलंयस तू नाश्त्याला? मग आता युवराज म्हणतो वडा आणि चटणी. मग आता हा संग्राम म्हणतो ठीक आहे, पण उद्यापासून तीन पदार्थ करायचे घरामध्ये, जरा व्हरायटी ठेव पदार्थामध्ये आणि रोज सकाळी मला विचारायला ये, साहेब काय करायचं आता जेवायला नाश्त्याला, जरा मालक समज रे मला. आता तिथे टेबलवर बसतो आणि म्हणतो चला आणा मला नाश्त्याला आणा. मग पिंकी म्हणते राहू द्या धनी तुम्ही, मी घेऊन जाते. आता पिंकी त्या संग्रामला सर्व करते तेव्हा हा संग्राम धाडकन ती डिश खाली पाडून टाकतो आणि म्हणतो तुला पगार देतो का ग मी? त्याला काम करायला काय झालं, त्याचे काय हातपाय तुटले का? त्याला सांग मला सर्व करायला, तू काम केलेलं मला चालणार नाही, माझं काम फक्त युवराजनेच करायचं. आता पिंकीला नवलच वाटतंय संग्रामचं, हा असं विचित्र का वागतोय म्हणून. आता तो जोरात ओरडतो, त्याला आणायला सांग, मी त्याला पगार देतो, फुकट नाही ठेवलंय मी त्याला. काय रे तुझे काय हातपाय तुटले का रे युवराज? आता युवराजला खरं तर हे अपमानास्पद वाटत असतं. आता ह्याला मान हवा आहे तर कशाला हे काम करायचं. पण आता ही सुरेखा सगळं बघतीये लांब उभं राहून तिच्या खोलीजवळ आणि मग पिंकी ते खाली सांडलेले वडे उचलते आणि युवराज दुसरी प्लेट घेऊन येतो. मग संग्राम म्हणतो काय रे शेफ आहे ना तू, हे अशी पद्धत असती का वाढायची? इथे चटणी नाही, पाणी नाही, पेले नाही, नीट वाढ की. ही कोणती पद्धत आहे रे तुझी सर्व करायची, तुला काहीच समजत नाही का? जा नीट व्यवस्थित सगळं घेऊन ये. मग आता युवराज त्याला अगदी व्यवस्थित सर्व करून वाढतोय आणि मग हा एक वडापाव खातो आणि लगेच त्याच्याकडे रागाने बघतो आणि युवराज त्याच्याकडे बघतो. इथे तर त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण प्रेक्षकांनो आता उद्यापासून खूप जास्ती धमाल होणार आहे बरं का. ज्यांनी कोणी अजूनही चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढे आपण पाहणार आहोत युवराज संग्रामला उत्तर देतो की आम्ही नोकरी करतोय, तुझी गुलामी नाही करत आहे. आता बापूसाहेब घरी तनतन करत येतात, आमचं राजकीय कारकीर्द संपली, आता आम्ही काय करायचं? मग ही सुरेखा त्यांना सल्ला देते, तुम्ही पिंकीला आमदार म्हणून उभे करा ना, म्हणजे आमदारकीचं पद आपल्या घरात राहील आणि तुम्ही पिंकीला वा वाटेल तसं वागू शकाल. मग धनंजय सांगतो पिंकीला आणि सगळ्यांनाच सांगतो की आता पिंकीला आमदार बनवणार आहेत आम्ही. हे ऐकल्यानंतर युवराजला खूप राग येतोय आणि पिंकीलाही नवल वाटते की परस्पर निर्णय कसा काय दिला यांनी. तर आता यावरून मोठा तमाशा रंगणार आहे प्रेक्षकांना, मजा येणार आहे बघायला. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पिंकीचा विजय असो या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी.